नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत फ्रामजी कावसजी या व्यक्तीबद्दल आणि त्यांची इन्स्टिट्यूट आहे माझ्या मागे. आता आपण जाणून घेऊया फ्रामजी कावसजी या माणसाबद्दल. फ्रामजी कावसजी यांचा जन्म सतराशे सदुसष्टमध्ये फोर्ट भागात झाला. फोर्ट भाग येतो या इथे आणि त्यांनी शिक्षण घेतले आणि काही काळ त्यांनी दुभाषा म्हणून काम केले. आणि ही आहे फ्रामजी कावसजी इन्स्टिट्यूटची बिल्डिंग. हे फ्रामजी कावसजी होते, त्यांनी नंतर जहाजं विकत घेतली आणि चीनमध्ये कापसाचा व्यवहार केला आणि बिझनेसमन होते आणि त्यांनी खूप धन कमावले. त्याच्यानंतर त्यांनी इथे मुंबईमध्ये अँग्लो गुजराती शाळा चालू केली. नंतर कामाठीपुरा, ग्रँट रोड आणि गिरगावामध्ये पाण्याची स सतत चणचण भासत असे. त्यामुळे फ्रामजींनी काय केलं, मुगभाटात एक जागा विकत घेतली आणि सी पी टँकसमोर तीन मोठी तळी खणली आणि त्याचं पाणी त्यांनी कामाठीपुरा आणि या इकडे आणलं. ते पाणी आणण्यासाठी त्यांनी कामाठीपुरे ते दोन मोठे टँक बांधले आणि नळाद्वारे आणि रहाटाचा आणि वाफेच्या इंजिन पंपांचा वापर करून नळाद्वारे त्यांनी सी पी टँकपासून कामाठीपुऱ्यातल्या दोन टाक्यांमधलं पाणी आणलं आणि कामाठीपुरा, ग्रँट रोड, गिरगाव या परिसराची पाण्याची जी तहान होती ती भागवण्याचं काम फ्रामजी कावसजी यांनी केली. आणि फ्रामजी कावसजी इन्स्टिट्यूट आहे इथेच याच परिसरामध्ये धोबी तलाव होता, त्या तलावाच्या जागेवरच आता हे इन्स्टिट्यूट बांधण्यात आलं आहे. इकडे फ्रामजी कावसजी इन्स्टिट्यूट आहे आणि त्याच्या इथे हा बोर्ड लिहिला आहे इंग्लिशमध्ये, गुजरातीमध्ये आणि मराठीमध्ये. फरामजी कावसजीचा तलाव सन अठराशे एकोणचाळीसचा साली मयत फरामजी कावसजी याही पुष्कळ पैका खर्च करून पुन्हा बांधला. सबब त्यांच्या औदार्याची कीर्ती राहण्याकरता या तलावास हे नाव सरकारचे हुकमावरून दिले असे. मुंबईत दर आठ दहा वर्षांनी दुष्काळ पडत असे. अठराशे बावीसमध्ये असाच दुष्काळ पडला आणि धोबी तळ्याचं पाणी आटलं. तेव्हा तळ्यात दोन विहिरी पाडण्यात आल्या. त्यांना गोडे पाणी लागले म्हणून त्या तळ्याला साखर तळे म्हणू लागले. अठराशे एकतीसमध्ये फ्रामजी यांनी स्वखर्चाने या तळ्यातील गाळ काढून ते परत बांधून दिले होते. त्यांच्या पश्चात फ्रामजी कावसजी इन्स्टिट्यूटची इमारत त्यांची आठवण म्हणून बांधण्यात आली.
अठराशे बासष्ट साली जानेवारीमध्ये जगन्नाथ शंकर शेठ यांनी त्याचा पाया घातला होता. फ्रामजींनी पवईमध्ये साखर, खडीसाखर, रेशीम, चहा, कापूस आणि इतर उत्पादने जी चीनमध्ये होत ती तयार करण्याचे कारखाने उघडले होते. चीन लोकांनी त्यांना चीनी लोकांना त्यांनी कामावर ठेवले होते. तिथे मोठी मोठी यंत्रे आणि भट्ट्या होत्या. अनेक जातीचे ऊस आणि फळे देखील पिकवली जात. अठराशे अडतीसमध्ये फ्रामजी यांनी मुंबईतील उत्तम प्रकारचे कलमी आंबे महाराणी व्हिक्टोरियाला इंग्लंडला पाठवले होते बोटीने. तिने ते आनंदाने आणि आदरपूर्वक स्वीकारले होते.
अशा तऱ्हेने फ्रामजी कावसजी यांच्याशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आता मी जेर महाल बिल्डिंगच्या आतमध्ये.